जनावरांच्या चारा आणि पाण्याच्या प्रश्नावर भारिपचे जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर जितीनदादा वंजारे खालापुरीकर आक्रमक. खालापुरी परिसरासह इतरत्र जनावरांच्या चाऱ्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतत भीषण दुष्काळ, पाऊस हंगामात पावसाने मारलेली दडी अशा नैसर्गिक आपत्तीने अख्खा महाराष्ट्र होरपळत असताना शासन झोपलंय का, असा ठणठणीत सवाल भारिपचे जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर जितेंद्रदादा वंजारे खालापुरीकर यांनी जागृत महाराष्ट्र चॅनलशी बोलताना केला आहे. सरकारचे डोके ठिकाणावर असतं तर आतापर्यंत जनावरांच्या चाऱ्यासाठी छावण्या आणि पिण्याच्या पाण्याचे व्यवस्थापन झाले असते. माणूस तर कसाही जगेल, मात्र मुक्या जनावरांच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न हा गंभीर होत असताना सरकारला याचं सोयसुतक नाही, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यामुळे लवकरात लवकर छावण्या मंजूर करून जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करावी, अशी मागणी त्यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाकडे केली आहे. जागृत महाराष्ट्र, अवसरमल गौतम, खालापुरी.
आहे आणि पाणी नाही, आम्हाला पाणी लांबून आणावं लागतंय. पाण्याची खूप अडचण आहे, जनावरांना पाणी नाही सध्या, चारा नाही, खायला नाही त्यांना काही.
चारा नाही,
पाणी पाणी टँकरचं येतंय का नळाचं येतं तुम्हाला सध्या?
टँकर नाही ना,
सध्या टँकरचं काहीच नाही आमच्याकडे सुविधा.
म्हणजे टँकरचा असा कोणताही प्रस्ताव नाही आहे. मग चारा आपले जे जनावरांसाठी चारा आहे याच्याबद्दल काय
लांबून आणतो आम्ही पैठण कोण.
लांबून आणतो, विकत आणतो आम्ही, ऊस आणतो त्यांना विकत.
असं आहे का? म्हणजे असं शासनाने हा पाठपुरावा कोणताच केला नाही असं जनावरांसाठी किंवा पाण्या
आता पाण्या वाचून मारायला लागलो तर आम्ही चार चार रोज पाणी मिळत नाही. जित्राबाची तारांबळ आहे, जित्राबाला बघावं का आमचं जगाचं बघावं, आम्हाला लईच पंचायत पडली आता. सरकार आणतंय पाणी तर काय एक टायमाला पाणी मिळेना. चार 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 लिटर पाणी वाट्याला आहे ना, मरायची पाळी आली, काय करावं. आणि रोडच करीत बसले तर जनता मारायला लागली पाणी वाचून.
जे आता मोदी सरकारने किसान सन्मान योजनेबद्दल 2000 थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला टाकलेत, याच्याबद्दल तुम्ही काही प्रतिक्रिया?
आता काय आम्हाला तर काय मिळलं नाही. गावगावचं सारं जिकडं तिकडं बातम्यात बघतो, टीव्हीवर बघतो, पण आम्हाला रुपये नाही इकडं कशाचाच. सरकारचा काहीच लाभच नाहीत आम्हाला.
मग ह्या सरकारने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता या सरकारने काय केलं पाहिजे, माणसं जगविले पाहिजे, तर आमचं हे म्हणणं आहे.
सध्या आता जनावरांविषयी काय तुमची प्रतिक्रिया आहे?
आता जनावराला काय खायला नाही, चारा काय नाही, लांबून आणतो तिकडून पैठण कोण मुंगी कोण, आणि छावणी नाही खालापुरीला, काही नाही. गावगाव छावण्या आहेत, पण आम्हाला छावण्या नाहीत, पाण्याची तारांबळ आहे.
त्याला मंजुरी नाही भेटली.
त्याचा 1000 रुपये शेकड्याने आणतो हे वाढे तर ते बी पुरत नाही. तर आता आमच्याजवळ तर पैसा नाही, एक तर कामं बंद पडलेत, हातं बंद आहेत, पैसा नाही कोण कोण.
मग गावामध्ये पाण्याचा प्रश्न कसा आहे?
आता गावामध्ये काय आता मी म्हणतो ना, 2 लिटर पाणी वाटायला येत नाही.
4 दिवसाला पाणी.
हां, त्या 4 दिवसांनी 5 दिवसांनी पाणी येतं आहे. हां.
का?
या ठिकाणी संबंध महाराष्ट्र या ठिकाणी दुष्काळामध्ये होरपळत असताना शासन काय झोपलंय का काय, हा प्रथम मला सवाल या ठिकाणी मोदी सरकारला विचारावा असा वाटतोय. या ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला असताना या ठिकाणी छावण्या नाही, टँकरची सुविधा नाही. गावामध्ये अक्षरशः एक टँकर 3-4 दिवसाला येत आहे. पाण्याची अति गंभीर अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पाणी साठे हे आरक्षित केलेले नाहीत, त्यामुळे त्या पाणी साठ्याचा शेतीसाठी उपयोग केला गेलेला आहे आणि आता अक्षरशः सर्व तळे वगैरे सगळे एकदम कोरडे थंड पडलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाने अजूनपर्यंतही छावण्या वगैरे गुराढोरांचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी जनावरांच्या चाऱ्यासाठी छावण्या वगैरे या ठिकाणी केलेल्या नाहीत अजूनपर्यंत. त्यामुळे सरकारवरती जाहीर निषेध या ठिकाणी मी एक शेतकरी म्हणून मी करू इच्छितो.
आता दुष्काळ जर गंभीर पडला आहे आणि जनावरांना खाण्यासाठी सध्या चारा उपलब्ध नाही आणि जे सरकार आहे ते छावण्या काय उपलब्ध करून देत नाही आणि आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या खालापुरी गावामध्ये कुठे छावण्या संदर्भात काही असे नाही आहे, याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता का?
मला वाटते महाराष्ट्र शासनाने तात्काळ या ठिकाणी छावण्यांचा प्रस्ताव मंजूर करून जे काही धनदांडगे लोक आहेत त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने अगोदर छावण्या चालू करून महाराष्ट्र शासनाकडे तो प्रस्ताव घेण्यात यावा व त्या संदर्भात लवकरात लवकर प्रत्येक 2-3 किलोमीटरला एक छावणी अशा पद्धतीने जनावरांच्या जनगणनेनुसार त्यांची जनगणना तयार करून एक 1,500-2,000 जनावरांसाठी एक छावणी अशा पद्धतीचं एक मोठी छावणी अशा पद्धतीचं नियोजन शासनाला करण्याची विनम्र विनंती करतो. आणि पाण्याचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. पंकजाताई राज्याच्या मंत्री आहेत, त्यांना पण विनंती आहे की त्यांनी जलस्वराज्य योजनेअंतर्गत व पाणी जास्तीत जास्त अडवलं पाहिजे, नदीला बांध टाकले पाहिजेत व जे कामं झाले जलसंधारणाचे त्यात आणखीन भर पाडून या ठिकाणी जास्तीत जास्त जलसंधारणाची कामे व्हावीत, जेणेकरून पाणी जमिनीमध्ये जास्त मुरेल आणि त्या दुष्काळ ग्रस्त परिस्थिती निर्माण होणार नाही व टँकर लवकरात लवकर गावांना चालू करावेत अशी नम्र विनंती आहे.
बीड जिल्ह्यामध्ये साधारणतः 7.5 ते 8.5 लोकसंख्या जनावरांची आहे. याच्याबद्दल सरकार कोणत्याही गांभीर्याने असा निर्णय घेत नाही. जे आता मोदी सरकारने शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये 2000 रुपये बोलले आहे की का 2-3 दिवसापूर्वी सभेमध्ये की 2000 तुमच्या अकाउंटला जमा आहेत, याच्याबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे?
2000 रुपये आलेले बी होते, पण मोदी सरकारने बँकेवाल्यांनी काय केलं, माघारी ते परत रिटर्न पण घेतले पैसे, कारण त्याचा काही फायदा बी झाला नाही, लोकांना काढता सुद्धा नाही आले पैसे ते.
शेतकऱ्यांना नुसतं असं मोदी सरकारने गाजर दाखवल्यासारखं झालेलं आहे. याच्याबद्दल शेतकऱ्याविषयी तुमची अजून कोणती प्रतिक्रिया?
नाही, आम्हाला पाणी लांबून आणावं लागतंय. पाण्याची खूप अडचण आहे, जनावरांना पाणी नाही सध्या, खायला नाही त्यांना काही.
चारा नाही,
पाणी टँकरचं येतंय का नळाचं येतं तुम्हाला सध्या?
टँकर नाही ना,
सध्या टँकरचं काहीच नाही आमच्याकडे सुविधा.
म्हणजे टँकरचा असा कोणताही प्रस्ताव नाही. मग चारा आपले जे जनावरांसाठी चारा आहे याच्याबद्दल काय
लांबून आणतो आम्ही पैठण कोण
लांबून आणतो, विकत आणतो आम्ही, ऊस आणतो त्यांना विकत.
असं आहे का? म्हणजे असं शासनाने हा पाठपुरावा कोणताच केला नाही असं जनावरांसाठी किंवा पाण्याच्या प्रश्नासाठी?
छावण्या नाही काही नाही, कशाच बद्दल नाही केला.
छावणी नाही.
नाही नाही, छावणी नाही केली, काहीच नाही केली अजून शासनाने.
तुम्ही सांगा, छावणी करायची करा.
ठीक आहे. तुमचं आता आपल्या जनावरांसाठी तुमचं काय मत आहे सध्या?
छावणी करायला पाहिजे.
छावणी
छावणी करायला पाहिजे.
चारा पाहिजे.
छावणीविषयी सध्या कोणताही प्रस्ताव. नमस्कार, मी अवसरमल गौतम, JAGRUT MAHARASHTRA NEWS channel प्रतिनिधी. आपल्या गावातील जिल्ह्यातील असलेल्या समस्याबाबत गुन्हेगारी विषयक फक्त बातम्या प्रसारित करत नाही तर त्या बातमीचा प्रत्यक्ष पाठपुरावा करून न्याय मिळवून देणार तुमचं आमचं हक्काचं चॅनल. आपल्या गावातील समस्या आणि अन्यायाचं निवारण करण्यासाठी मला खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. चला तर मग वाट कशाची पाहता, उचला फोन आणि करा संपर्क. आपण सर्वांनी मिळून समाजातील समस्या निवारण करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि खऱ्या रीतीने लोकशाही बळकट करूयात. धन्यवाद.